ब्राह्मणांची वंशावळ शून्य सुरुवात ब्रह्मा एक ब्रह्माचा पुत्र मरीची दोन मरीचीचा पुत्र कश्यप तीन कश्यपचा पुत्र विवस्वान चार विवस्वानचा पुत्र वैवस्वत मनू यांच्याच काळात जलप्रलय झाला पाच वैवस् स्वत मनूचा तिसरा पुत्र इश्वाकू दहापैकी याने अयोध्याला राजधानी व इश्वाकू कुडाची स्थापना केली सहा इश्वाकूचा पुत्र कुक्षी सात कुक्षीचा पुत्र विकुक्षी आठ विकुक्षीचा पुत्र बाण नऊ बाणचा पुत्र अनरण्य दहा अनरण्याचा पुत्र पृथू अकरा पृथूचा पुत्र त्रिशंकू बारा त्रिशंकूचा पुत्र धुंधुमार पु तेरा धुंधुमारचा पुत्र योनाश्व चौदा योनाश्वचा पुत्र मानधंता पंधरा मानधाताचा पुत्र सुसंधी सोळा सुसंधीचे दोन ध्रुवसंधी व प्रसेनजित. सतरा ध्रुवसंधीचा पुत्र भरत अठरा भरतचा पुत्र असित एकोणीस असितचा पुत्र सगर वीस सगरचा पुत्र असमंज एकवीस असमजचा पुत्र अंशुमन बावीस अंशुमानचा पुत्र दिलीप तेवीस दिलीपचा पुत्र भगीरथ यानेच गंगा पृथ्वीवर आणली चोवीस भागीरथचा पुत्र ककुत्स पंचवीस ककुत्सचा पुत्र रघु अत्यंत तेजस्वी न्यायनिपुण पृथ्वीवरच्या पहिला ज्ञानचक्रवर्ती म्हणूनच इश्वाको हे रघुकुळ म्हणून प्रसिद्ध झाले सव्वीस रघुचा पुत्र प्रवृद्ध सत्तावीस प्रवृद्धचा पुत्र सखण अठ्ठावीस शंखणचा पुत्र सुदर्शन एकोणतीस सुदर्शनचा पुत्र अग्निवर्ण तीस अग्निवर्णचा पुत्र शीघ्रग एकतीस शीघ्रगचा पुत्र मरु यांच्या सत्तेने आताचे अरबस्थान मारुधर मरुस्थान किंवा मुरुधर मुरुभूमी म्हणून ओळखले जायचे बत्तीस मौरूचा पुत्र प्रशुशृंक तेहतीस प्रशुशृचा पुत्र अंबरीश राजाने कायम संन्यास्त असावे याचा परिपाठ यानेच घातला चौतीस अंबरीशचा पुत्र महुश नहुश यांच्यापासून कुरुवंश सुरू होत पस्तीस नहुश पुत्र ययाती छत्तीस ययातीचा पुत्र नाभाग सदोतीस नाभागचा पुत्र अज नाभा अडतीस अजचा पुत्र दशरथ एकोणचाळीस दशरथचे चार पुत्र राम भरत लक्ष्मण व शत्रुघ्न ब्रह्माच्या चाळीसव्या पिढीत श्रीराम जन्मले चाळीस पिढ्यात असं झालं नाही असं केलं नाही चाळीस पिढ्या हे वाक्य प्रचार्यातून जन्माला आले